सगळ्यांना कोजागिरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज KojagiriPournima आहे आणि आजची पूजा खूप फलदायी आणि उपयुक्त आहे. आज सोमवार सहा ऑक्टोबर रोजी आपल्याला बारा वाजता ही पूजा करायची आहे. तुम्हाला दाखवायची म्हणून मी आता तुम्हाला मांडून दाखवत आहे. पूजा मांडणी आता केली आहे मी इव्हनिंगला चार वाजता आणि त्याच्यानंतर मी संध्याकाळी त्याची पूजा करणार आहे. आता आपण असं बघणार आहे की पूजा मांडायची कशी आणि ज्या आपण देवाच्या प्रतीक म्हणून सुपाऱ्या ठेवणार आहे त्या सुपाऱ्यांचं नंतर काय करायचं. बाराच्या नंतरच आपल्याला पूजा करायची. बारा ते साडेबारा पर्यंत आपल्याला पूजा करून आपल्याला मंत्र वगैरे म्हणायचे आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घेतलेत. अगोदर तुपाचा आणि मग तेलाचा दोन्ही दीप आपण करून घेतलेत. आणि जेव्हा दीप प्रज्वलन करतो आपण तेव्हा आपल्याला शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपद असं म्हणायचं आहे. दिव्याला फुलं व्हायची आहेत आणि मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची. आता जेव्हा मी कलश ठेवला ना तेव्हा मी अगोदर हळद कुंकू आणि अक्षता म्हणजे आपल्या कलशला आसन दिलंय हे वाहून घेतलं आणि मग स्वस्तिक काढलंय मी त्या कलशावरती आणि मग मी तिथे तो स्थापन केलेला आहे. त्याला आसन देऊन त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता वाहिल्या आहेत आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये काय ठेवायचंय, आंब्याची ढाळी ठेवायची. आंब्याची ढाळी नसेल तर पानं पण चालतील किंवा खाऊची पानं पण चालतील, म्हणजे नागवेलीची पानं. तर आपण ते आंब्याची पानांची ढाळी त्याच्यामध्ये ठेवतोय. आज आपल्याला इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची पूजा करायची आहे आणि त्याचसोबत श्रीयंत्र, कुबेरयंत्र जर असेल तर ते पण आपल्याला घ्यायचं आहे आणि सुपारी पण घ्यायची आहे, कारण सुपारी आपल्याला लक्ष्मी पूजना दिवशी लागणार आहे. मी आता हळद हळद म्हणजे तांदूळ वाहून मी आता कोणाची मा-, स्थापना करतेय, लक्ष्मी आणि कुबेरांची स्थापना करतेय. पहिल्यांदा आपल्याला आपण जो कलश ठेवला ना तो इंद्रदेवांचा कलश आहे. आता आपण लक्ष्मीसाठी तयार करतो काय, दोन पानांची जोडी घ्यायची आहे, त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची. माझ्याकडे श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र आहे पण तरी पण मी सुपारी ठेवते, कारण मी लक्ष्मीपूजन दिवशी त्याच दोन सुपाऱ्या वापरणार आहे पूजेला. आणि मग त्या सुपाऱ्या आपण तिथे पूजा करतो ना, त्याची खूप मंत्रोपचाराने पूजा करतो, तर मग आपल्याला ते आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत. दोन्ही पानांच्या लक्ष्मी आणि कुबेरांच्या पानांवरती आपल्याला काय व्हायचं, हळद कुंकू अक्षता वाहून आपल्याला सुपाऱ्यांची तिथे स्थापना करायची. ह्या सगळ्याच्या अगोदर आपण सुपाऱ्यांना आणि अभिषेक करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्या सोबत आपल्याला काय करायचंय, चंद्राचं प्रतीक म्हणून तांदूळ, व्हाईट पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. म्हणजे तांदूळ पांढरे असतात ना, म्हणून आपण ते चंद्राचं प्रतीक दिलं आणि त्याचा गोल करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती पण आपल्याला हळदी कुंकू वाहून अक्षर फुलं वाहून आपल्याला अर्पण करायचंय त्यांना आणि मंत्र म्हणायचं आहे. मंत्र जर येत नसेल तर आपल्याला यूट्यूब वरती सगळे मंत्र मिळतील, आपल्या चॅनलवरती पण मंत्र आहेत, ते नक्की म्हणायचे आहेत. आता आपण इथे दोन पानांच्या जुड्या ठेवलेल्या आहेत. इंद्र भगवान कलशमध्ये स्था तिथे कलशाच्या तिथे इंद्र भगवान आहेत आणि कलशाच्या बाजूला माता लक्ष्मी आहे आणि माता लक्ष्मीच्या बाजूला कोण आहे? कुबेर महाराज आहेत, भगवान कुबेर आहेत. आता इथे चंद्रासाठी तांदळाचा गोल करून त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. आज चंद्रासोबत लक्ष्मी माता, कुबेर भगवान, इंद्र भगवान यांचीही खूप सेवा करणं आपल्यासाठी खूप फलदायी आहे आणि उपयुक्त ठरते. तर आपण हे दिवे जे लावलेले आहेत ना ते तिथे सरकून ठेवूया. आणि जेव्हा ह्या सगळ्या पूजा होतात म्हणजे पूजा मांडणी होते त्याच्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र आणि एक माळ श्री सुक्त आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे. आता बघा, मी सुपाऱ्या जरी ठेवलेत ना तरी पण मी श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र ठेवलेलं आहे, कारण माझ्याकडे आहे. आणि श्रीयंत्र कुबेरयंत्रानंतर आपल्या मंदिरात म्हणजे देवघरात आपण पूजा करणार आहोत, पण सुपारी आपल्याला लक्ष्मीपूजनला लागणार आहे म्हणून मी सुपाऱ्या सुद्धा पूजनामध्ये घेतलेल्या आहेत. कारण लक्ष्मीपूजनाची सुरुवात आजपासून म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपासूनच होते. आजपासून आपल्याला माता लक्ष्मी, विष्णू, कुबेर यांची सगळ्यांची सेवा चालू करायची आहे. कुबेर मंत्र म्हणायचा, विष्णू मंत्र म्हणायचा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री सुक्त हे सगळं आपल्याला आजपासून लक्ष्मीपूजनापर्यंत म्हणायचं आहे. ऍक्च्युली ह्या सेवा आपण रोज करू शकतो, पण आपल्याला आता सध्या लक्ष्मीपूजन पुरतं तर तोपर्यंत आपल्याला करायचं आहे. ही कमल गट्ट्याची माळ आहे, म्हणजे कमळगट्टा म्हणतो आपण त्याला. कमळगट्ट्याची माळ आपण लक्ष्मीच्या पुढे श्रीयंत्रावर ठेवणार आहे. कमळगट्ट्याची माळ आपल्याकडे नसेल तर नक्की आणा, आणि जर ती नसेल तर स्फटिक किंवा आपल्याकडे जी घरात असते देवघरात माळ, ती पण आपण वापरू शकतो. कशासाठी? मा एक माळ जप जप करण्यासाठी. तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो कसा दाखवायचा आहे? आपल्याला इथे तर ठेवायचं आहे, पण चंद्रप्रकाशात. आता चंद्रप्रकाश नाही, मी तुम्हाला फक्त पूजा मांडणीसाठी दाखवते. आपल्याला चंद्रप्रकाशात हा हे आपण जे बनवलेलं असतं ना दूध, सगळे मसाले टाकून, ते पहिल्यांदा चंद्राची किरण घेण्यासाठी ठेवायचं आहे. त्याचं औषधी किरण पडतात चंद्राची आपल्या दुधामध्ये आणि मग आपल्याला ते प्राशन करायचं आहे, प्यायचं आहे. आजपासून आपल्याला लक्ष्मीपूजनपर्यंत हे सगळे सेवा करायचे आहेत. कुठल्या मंत्रांच्या न विसरता सेवा करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही चंद्राला पण नैवेद्य दाखवता तेव्हा मी तुम्हाला तो मंत्र सांगणार आहे, ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. हा मंत्र आपल्याला चंद्राला नैवेद्य दाखवताना म्हणायचा आहे आणि आपल्या पूजेला पण नैवेद्य दाखवताना म्हणायचा आहे. चंद्राला नैवेद्य दाखवल्यानंतर मग सगळ्यांनी हे औषधी दु-, आरोग्यदायी दूध प्राशन करायचं आहे, प्यायचं आहे, औषध म्हणून प्यायचं आहे आणि आपली कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. घरातल्या सगळ्या मंडळींना, सगळ्या व्यक्तींना मंत्र म्हणण्यासाठी प्रोत्साहित करा आणि तुम्ही स्वतः म्हणायला बसा. येत नसेल तर व्हिडिओवरती, यूट्यूबवरती चालू करा आणि स्वतः त्यांच्यासोबत म्हणा. असं नाही की मंत्र चालू केला आणि तुम्ही इकडे तिकडे गप्पा मारत बसलेत, नो. तुम्हाला काय करायचंय, मंत्र चालू केल्यानंतर स्वतः पण त्यासोबत म्हणायचं आहे आणि मग ही खरी तुमची सेवा आहे. हातात तुमच्या माळ असली पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही मंत्र सेवा चालू करायची आहे. जेवढ्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या करा. आज आपल्या चॅनलवरती बरेच मंत्र दिलेले आहेत, एकदा चॅनलला भेट द्या. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती ट्यून राहा. पुन्हा एकदा सांगते, म्हणजे आजपासून म्हणजे सहा ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमेपासून ते दिवाळी लक्ष्मी पूजनपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. माता लक्ष्मी आणि कुबेर भगवानची, विष्णू भगवानची सगळ्या सेवा करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला लक्ष्मी पूजनपर्यंत तुम्हाला त्याची प्रचिती येईलच, किती फलद्रूप आणि फलदायी आहेत ह्या सेवा त्या तेव्हाच तुम्हाला कळतील. पण सेवा नक्की आजपासून चालू करा. आजची सेवा बारा नंतर बारा ते साडेबारा करायची आहे. पूजा मांडणी अगोदरच करून ठेवा, दुपार इव्हनिंगला करा किंवा अकराच्या पर अकरा साडे अकरा पर्यंत करा रात्री. आणि मग बारा ते साडेबारा पर्यंत हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून नैवेद्य दाखवून, अ, दिवाबत्ती करून तुम्हाला मंत्र सगळ्या साधना करायच्या आहेत. आणि मग तुम्हाला चंद्राच्या प्रकाशात नैवेद्य दाखवायचा आहे दुधाचा. थोडा वेळ दूध चंद्रप्रकाशात प्रकाशात ठेवून मग त्याची किरण घेऊन मग आपल्याला दूध ग्रहण करायचं आहे, दूध प्राशन करायचं आहे. ही एवढी सेवा मी सांगून इथेच थांबतेय. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येते. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री लक्ष्मी माता की जय, विष्णू भगवान की जय, कुबेर भगवान की जय. चला पुन्हा एकदा भेटू, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ शूट करण्यासाठी माझ्याकडे स्टँड नाही आहे आणि आज कुणीही घरात नव्हतं. स्वतःच मी हा कॅमेरा असा वरती थोडासा ॲडजस्ट करून व्हिडिओ शूट केलेला आहे. तर थोडंसं जर तुम्हाला नीट दिसलं नसेल तर खरंच मनापासून सॉरी. व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की सेवा करा. चला, thank you.